श्रीमद भगवद्गीतेपासून शिकवण भाग एक. अलिप्ततेकडे जाण्याचा मार्ग. आपण सर्वजण भौतिक जगाशी वेगवेगळ्या प्रकारे जोडलेले आहोत. आपण नातेसंबंधांमध्ये जोडलेले आहोत, आपण भौतिक वस्तूंशी जोडलेले आहोत, चांगल्या गोष्टींशी आसक्त आहोत. आसक्ती अपेक्षा निर्माण करते आणि मग आपण सर्वजण या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्या मागे धावतो. अपेक्षा पूर्ण झाल्या तर आपण आनंदी होतो, पण एक पूर्ण झाली तर आपण तिथेच थांबत नाही, आणखी एक अपेक्षा तयार असते. त्यामुळे तो एक सापळा आहे. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर आपण दुःखी होतो, चिंताग्रस्त होतो आणि यामुळेच जरी आपण भौतिक गोष्टींनी वेढलेलो असलो तरी आपल्याला आतून रिकामं वाटतं. त्यामुळे आसक्ती हा आपल्यातील रिक्तपणाच्या भावनेचा मुख्य दोषी आहे. म्हणून आसक्तीपासून अलिप्त होण्यासाठी काय करायचं? उत्तर आहे कृष्ण भावनामृत होणे. कृष्णाच्या भक्तीमध्ये तुमची आसक्ती वाढवा. जेव्हा तुम्ही भक्तीला जोडता तेव्हा तुम्ही आपोआप तुमच्या भौतिक जगापासून अलिप्त व्हाल. म्हणजे तुम्हाला भौतिक जगातील तुमची कर्तव्य सोडायची नाहीत. कृष्णाची भक्ती तुम्हाला मार्गदर्शन करते आणि तुमच्या अपेक्षा कमी करण्यास मदत करते. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामो हरे रामो राम रामो हरे हरे.